नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महानगरपालिकेचं 28 जिल्ह्यांचं एक परिपत्रक जे आहे ना, तर ती इन्फॉर्मेशन लीक झालेली आहे. तर यामध्ये ना जवळपास 4000, 4000 नाही, 48,680 रिक्त पदं आहेत असा त्यामध्ये संदर्भ दिलेला आहे. 10वी आणि 12वी जर पास असेल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण तयारी तुम्हाला आतापासून चालू ठेवायची आहे. महानगरपालिका भरतीचे प्रत्येक जिल्ह्याचे जवळपास 28 जिल्ह्याचे बिगुल जे आहे तर ते वाजलेले आहेत. चला आपण बघूया नेमकं काय आहे. तर पूर्वी जाण्या अगोदर बघा, महानगरपालिकेसाठी आपण ही एक बॅच लॉन्च केलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, ज्यामध्ये इंग्रजीचा संपूर्ण जो सिलेबस आहे तर तो मी कव्हर केलेला आहे. प्लस लाईव्हमध्ये PYQ session असतील, टेस्ट सिरीज असतील, मॉक टेस्ट, then PDF असेल, नोट्स असेल, हे सगळं काही मिळणार आहे. सध्या 50% डिस्काउंट आहे आणि 499 याची प्राइस आहे. कन्सिडर करू शकता जर तुम्ही सिरियसली तयारी करत असाल तर. मग आता ही जी PDF आहे, ही PDF जी आहे ना, तर ही लीक झालेली आहे. आता वास्तविक यामध्ये किती सत्य आहे किती नाही हा पाहण्याचा भाग नक्कीच असू शकतो, पण ही माहिती आता सध्या विद्यार्थ्यांसमोर आलेली आहे. या माहितीमध्ये काय आहे आणि कुठल्या कुठल्या महानगरपालिकेविषयी यामध्ये माहिती आहे ते आपण बघूया. मग आता ठाणे जी महानगरपालिका आहे त्याबद्दल पाहिलं आपण की 5,000-5,500 रिक्त पदं आहेत. 4,000-4,500 पदांची नक्की जागा येऊ शकेल. काही कात्री कट the corners जे म्हणतात ना इंग्रजीमध्ये, एक इडियम आहे कट the corners, तर जसं जेवढ्या जागा आहेत त्यापैकी थोडंफार काय करणार आहे ते कट करणार आहे. तर आता यामध्ये सगळ्यात अगोदर जी दिलेली आहे ना, तर ती दिलेली आहे वसई आणि विरार. वसई विरार शहर महानगरपालिका, यामध्ये मंजूर जी पदं आहेत ना तर ती 1413 आहे, 291 भरली गेलेली आहे, रिक्त पद 1122 आहे आणि यामध्ये पद भरतीसाठी मागणी केलेली जी आहे ना तर ती 1122 केलेली आहे. 9 जून ते 20 जून यामध्ये जे मंत्रालयात बैठक झाली ना त्यात काही गोटा खेळला नाही आलेला. हा सगळा गोषवारा जो आहे तर ही सगळी माहिती जी आहे ना तर ही कलेक्ट केलेली आहे. आणि कोणतीही बैठक असू द्या, कोणतीही मंत्रालयातील बैठक असू द्या, त्या बैठकीमध्ये काय होतं की बाबा निधी वाटपाबद्दलच जास्त करून काय होत असते की माहिती होत असते. एवढे सगळे मंत्री झाल्यानंतर मग निधी वाटप कोणत्या डिपार्टमेंटला कसं द्यायचा, मग हे निधी वाटप करायचं हे कशावरून ठरतं, हे या प्रत्येक डिपार्टमेंटने काय केलेलं आहे की आमच्या डिपार्टमेंटसाठी एवढ्या एवढ्या माणसाची गरज आहे आणि आमच्या डिपार्टमेंटला एवढा एवढा निधी पाहिजे. म्हणजे मग यासाठी काय होतं की मंत्रिमंडळात चर्चा होतात आणि नंतर मग पुढच्या ज्या पायऱ्या आहेत त्या घेतल्या जातात. तर वसई विरारसाठी किती 1122 आहे. भिवंडी निजामपूर शहर जे आहे ही देखील प्रस्तावित आहे, 3764 आहे आणि 257 त्यांनी मागणी केलेली आहे, 490 इथं काय आहे जागा आहे. आता मी तुम्हाला यामध्ये जो आकडा सांगितलेला आहे हा 48,680 ना, तर तो देखील एक बघण्यासारखा हा आकडा नेमका कुठे येतो ते देखील बघा. पण आता नाशिक महानगरपालिका जी आहे, नाशिक महानगरपालिका आमचे मित्र बापू सर यांचं काय म्हणतात की यांचा जिल्हा. नाशिक महानगरपालिकेमध्ये जसं ते सरांनी सांगितलेलं आहे की 7717 मंजूर पदं आहे, त्यापैकी भरलेली पदं जी आहेत तर ती 4517 पदं आहेत. 3200 आणि मागणी केलेली जी आहे ना तर ती फक्त 671 आहे. तर सरांनी भरपूर याच्यामध्ये भरपूर जागा येतील असं सांगितलेलं आहे, पण 671 काय आहे की या जागा या ठिकाणी नक्की येऊ शकतात. ना आता <clears throat> just a minute. ना आता धुळे महानगरपालिका, मला काल लाईव्ह मध्ये विचारलं तसं धुळे आणि जळगावसाठी किती आहे. धुळे महानगरपालिकेमध्ये 126 रिक्त पदांची काय केलेली आहे, मागणी केलेली आहे. जळगावसाठी 450 केलेली आहे. तुमचं सांगली असेल, सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका यासाठी 586 पदांची काय आहे रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे. आता सगळ्याच वाचत बसले तर मला वाटतं की वेळ घालवण्यात काय अर्थ नाही. मी तुम्हाला ही जी सगळी माहिती जी आहे ना तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलला तर पाठवलेलीच आहे, पण यापैकी काही काही महत्त्वाच्या ज्या महानगरपालिका आहेत तर त्या आपण बघणार आहोत. बाकी सगळी माहिती तुम्ही काय करा, विस्तृतपणे वाचून घ्या. आता सगळ्यात मोठी जी महानगरपालिका आहे मुंबई महानगरपालिका, 2,96,000 या ठिकाणी काय आहे रिक्त पदं आहेत, म्हणजे टोटल मंजूर झालेले आहेत 1,87,000 इथे काय आहेत भरलेली पदं आहेत. 10,892 हे काय आहेत की रिक्त पदं आहेत आणि मागणी जी आहे तर ते महानगरपालिकेच्या डिपार्टमेंट मुंबईच्या 8,490 केलेली आहे. त्यानंतर पुण्याची बघा, पुण्याची 1,14,000 आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे 320 पदांची. 5,642 जे आहेत तर ती रिक्त पदं आहेत, 320 जे आहेत ना तर ती सध्या त्यांनी मागणी केलेली आहे. नाव आणखी कुठल्या आहेत मोठ्या, हा कल्याण डोंबिवली, कल्याण डोंबिवलीची जी आहे तर ती 6,678 आहे. 1,048 मागणी केली होती, पण त्यापैकी मला वाटतं काहीतरी 400-450ची जाहिरात आलेली देखील आहे. म्हणजे हे डिपार्टमेंट सगळं मागणी करेल आणि सगळंच त्यांना भेटेल असं नसतं, ही एक महत्वाची गोष्ट आहे. आता औरंगाबाद महानगरपालिका, संभाजीनगर जिल्हा आहे, औरंगाबाद नाही, ठीक आहे. संभाजीनगर महानगरपालिका 4,346 76 हे जे आहेत काय मंजूर आहेत आणि त्यापैकी 1,726 जे आहेत तर ती मागणी केलेली आहेत आणि 123 साठी काय आहे ही येऊ शकते. Then Ichalkaranji आहे, इचलकरंजी नवीन महानगरपालिका आहे तर तिथे देखील चांगल्या येतील. जालन्याची जी एक आहे महानगरपालिका नवीन आहे तर सगळी पदं जी आहेत तर ती जरी नवीन नाही भरली तर इतर काही जे महानगरपालिकेच्या डिपार्टमेंटले राज्य संवर्गातले जे लोक आहेत तर त्या हायर पोझिशनवरती काय होणार आहे की त्यांची प्रमोशन होईल आणि ते तिथे येतील, बाकीची पदभरती तर होणारच आहे. अहमदनगर आहे, अकोला यापैकी लातूर, मीरा भाईंदर, बृहन्मुंबई आहे, पुणे महानगरपालिका, नागपूर, मुंबई नगरपालिका, मुंबई महानगरपालिका आणि बृहन्मुंबई दोन्ही एकच आहे. ठीक आहे, फक्त ते याच्यासाठी थोडंसं वेगळं आहे. नागपूर महानगरपालिका आहे, नांदेड आहे, वाघाळा आहे, इचलकरंजी, then Akola, Ahmednagar, Chandrapur, Kolhapur, then Pimpri Chinchwad. Pimpri Chinchwad एक मोठी महानगरपालिका आहे. 1,15,000 रिक्त पदं आहे. त्यापैकी 7,090, 11,000 आहे, सॉरी 1 लाख नाही, 11,000 आहे, 11,000 आहे. त्यापैकी 7,090 कार्यरत आहे, 4,423 ची काय केलेलं मागणी केलेली आहे आणि 1578 इथं काय केलेलं आहे, मागवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मागणी केलेले जे पद आहेत ना, तर ती 48,680 आहे. म्हणजे थंबनेलमध्ये लावलेला तर 48,680 ही काय आहे, रिक्त पदे आहे टोटल. आणि मंजूर झालेली जी आहे तर ती 22,381 पदं जी आहेत तर ती या महानगरपालिकेच्या भरती प्रोसेसमधून भरली जाणार. जर तुमचं 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालेलं असेल, कुठलाही GNM, ANM, medical service, स्थापत्य, इंजिनिअरिंग, डिप्लोमा, ITI काही जर झालेलं असेल तर keep an eye on this upcoming भरती, कारण यामध्ये तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.